नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो, आज आपण बघूया की आज हवामान कसं राहणार आहे. तर मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर आपण बघूया की पुढे हवामान कसं राहणार आहे. तर आज आहे शुक्रवार, 4 तारीख आहे. तर आता वाजलेले आहेत. तर आपण बघूया की 8 वाजेनंतर वातावरण कसं राहणार आहे. त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर आपण जाऊया पुढे. तर जसं की मित्रांनो, आपण बघू शकतात की मुंबई, बेलगाव, जालना, हैदराबाद या भागांमध्ये आपल्याला सकाळपासूनच ढगाळ वातावरण व कमी स्वरूपाचा पाऊस पडताना आढळत आहे. तर डोपली, रत्नागिरी, सातारा या भागांमध्ये पण आपल्याला पाऊस, कमी स्वरूपाचा पाऊस येण्याचा अंदाज आहे. तर पणजी, हुबल्ली, सिरसी या भागांमध्ये पण आपल्याला कमी स्वरूपाचा व मध्यम स्वरूपाचा पाऊस येण्याचा अंदाज दिसत आहे. तसंच औरंगाबाद, जळगाव, अकोला, नांदेड, सोलापूर, बीड, लातूर, बीदर, सिद्दीपेठ, वरंगल, आदिलाबाद, चंद्रपूर, रामगुंडम, पुसद या भागांमध्ये पण आपल्याला ढगाळ वातावरण दिसत आहे. तर मित्रांनो, आपण बघूया की अमरावती, नागपूर, गोंदिया, बेटूर, अकोला, रायपूर, तर कापसी, कांकेर, चंद्रपूर, आदिलाबाद, रामगुंडम, बिजापूर, जगदलपूर, वरंगल, खम्मम, नलगोंडा, हैदराबाद, सिद्दीपेठ, बिदर या भागांमध्ये पण आपल्याला ढगाळ वातावरण दिसत आहे. तर तसंच की आपण बघूया की 10 वाजेनंतर वातावरणात काय बदल येणार आहे. त्याआधी आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, आपण 10 वाजेनंतर वातावरण तर बल्लारी, हुबल्ली, पणजी, सांगली, मुंबई या भागांमध्ये पण आपल्याला कमी स्वरूपाचा व मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसत आहे. तर तसंच की मुंबई, नाशिक, सुरत या भागांमध्ये पण आपल्याला कमी स्वरूपाचा पाऊस दिसत आहे. तसंच नागपूर, रायपूर, कोरबा, जगदलपूर. तर मित्रांनो, 10 वाजेनंतर आपण वातावरण बघूया की कसं राहणार आहे. तसंच जळगाव, अकोला, औरंगाबाद, नाशिक, सुरत, नांदेड, चंद्रपूर, रामगुंडम, जगदलपूर या भागांमध्ये पण आपल्याला ढगाळ वातावरण दिसत आहे. तसंच इंदोर, भोपाळ, सिंगोली या भागांमध्ये पण आपल्याला सकाळी 10च्या सुमारास कमी व मध्यम स्वरूपाचा पाऊस येण्याचा अंदाज दिसत आहे. तर मित्रांनो, आपल्याला काही भागांमध्ये सकाळपासूनच ढगाळ वातावरण व सकाळपासूनच कमी स्वरूपाचा पाऊस येण्याचा अंदाज आहे. तर आपण बघूया की 1 वाजता सुमारास वातावरणात काय बदल येणार आहे. तर जसं की मित्रांनो, आपल्याला कमी स्वरूपाचा पाऊस बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर सांगली, सोलापूर, हैदराबाद, नांदेड, औरंगाबाद, नाशिक, मुंबई, सांगली, हुबल्ली, पणजी या भागांमध्ये पण आपल्याला कमी स्वरूपाचा पाऊस दिसत आहे. तसंच रामगुंडम, जगदलपूर, चंद्रपूर, अकोला, जळगाव, सुरत, इंदोर, नागपूर, रायपूर, कोरबा, भुवनेश्वर या भागांमध्ये पण आपल्याला सकाळी 1 वाजेनंतर वातावरणात बदल आहे. तर सिद्दीपेठ, वरंगल, रामगुंडम, बीड, अहमदनगर, पुणे, मुंबई, अकलूज या भागांमध्ये पण आपल्याला 1 वाजेनंतर वातावरणात बदल दिसणार आहे. त्याआधी सांगली, पणजी, हुबल्ली, बल्लारी, मंगळुरू, शिरसी, दावणगिरी या भागांमध्ये पण आपल्याला सकाळपासूनच ढगाळ वातावरण व कमी स्वरूपाचा पाऊस दिसत आहे. तर दुपारनंतर 1 वाजेनंतर अहमदनगर, बीड, नांदेड, पुसद, आदिलाबाद, चंद्रपूर, लोणार, औरंगाबाद, रामगुंडम या भागांमध्ये कमी व मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तसंच नाशिक, मुंबई, पालघर, वलसाड, मालेगाव, जळगाव, नागपूर, अमरावती, अकोला या भागांमध्ये पण आपल्याला कमी स्वरूपाचा पाऊस दिसत आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपण असे पुढचा व्हिडिओ घेऊन येणार आहोत छोट्याशा अपडेटसोबत. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.